नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. केंद्र सरकारच्या माध्यमातून Kolhapur जिल्ह्यात सुरू असणाऱ्या विविध विकास कामांसंबंधी खासदार dhananjay mahadik यांनी घेतला जिल्हा प्रशासनाकडून आढावा. सोमवारपासून सुरू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनात प्रश्न मार्गी लावणार. शक्तीपीठ महामार्गासाठी आमदार राजेश क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली शक्तीपीठ समर्थक शेतकऱ्यांचं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात शक्ती प्रदर्शन. 7-12 उतारे फडकवत जोरदार घोषणाबाजी. MD drug विक्री प्रकरणी कोरोचीतील ऋषभ खरात याला अटक. 6.75 लाखांचं ड्रग जप्त. घातक MD drugs विक्रीचं गल्ली ते दिल्ली जाळं पसरल्याचं उघड. कंपनीच्या नावानं बनावट वेबसाईट तयार करून शेअर मार्केटद्वारे जादा परताव्याचं आमिष दाखवून सुमारे 1 कोटी 11 लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी दोघांना गुजरातमधून अटक. आणि पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीच्या वेबसाईटवर श्री अंबाबाई देवीच्या इतिहासाबद्दल असलेल्या चुकीच्या माहितीची जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली गंभीर दखल. दोषींवर कारवाई होणार.